श्रीस्वामीसमर्थ. अंगारकी चतुर्थी म्हणजे संकटी चतुर्थी. जेव्हा संकट चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी म्हणतात. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात आणि जीवनात शांती येते. गणपती बाप्पा मोरया. अंगारकी चतुर्थी, संकटी चतुर्थी म्हणजे संकट नाश करणारी, संकटाचा नाश करते, म्हणून ही चतुर्थी आपण याचा उपवास करायचा. अंगारकी चतुर्थी म्हणजे ह्या मंत्राचा नक्की तुम्ही जप करा. वक्रतुंड महाकाव्य सूर्यकोटी समप्रभ. हे तुम्ही गणपतीचं स्तोत्र म्हणा, गणपतीचं अथर्वशीर्ष म्हणा, गणपतीचे 12 नावे घ्या आणि संकटी चतुर्थीची तुम्ही पूजा करा. चंद्राची पूजा केल्याशिवाय उपवास सोडू नये. असं म्हणता की चंद्राची सेवा केल्याशिवाय उपवास सोडू नये, म्हणून संकटी चतुर्थीचे खूप महत्त्व आहे. जीवनामध्ये शांती येते, जीवन संकटमुक्त होतं, म्हणून संकटी चतुर्थी करायची असते. गणपतीचं.